त्यांचे मनापासून आभार आहे. जसं तुम्हाला वाटलं मी अचानक आलो, तसं मी सुद्धा खरंच अचानकच आलो. काही ठरलेलं नव्हतं. अचानक एका जागेवर बसलेलो होतो आणि लक्षात आलं की आपण पाचंग्रीला जायचं. आपला काय म्हणजे पेट्रोलवरचा खेळ नाही, पेट्रोल टाकलं तर गाडी पळत. ध्यानात आलं पाचंग्रीला आपण गेलंच पाहिजे. आणि अचानक म्हणलं गाडी वळवा, त्यांनाही कळालं कोंकड वळायचं. म्हणलं बीडकडे तोंड करा, जे खरं आहे ते सांगायला होतं. आई मावल्या सुद्धा सगळ्या हातातलं काम सोडून इथे येऊन बसल्या, कारण आता वेळ स्वयंपाक करायची. एकाही माय माऊलीचं स्वयंपाकाकडे लक्ष नाहीये. सगळ्या इथे येऊन बसल्या. त्यामुळे तुम्हाला खरंच सांगतो, माझंही काही ठरलं नव्हतं, तर मनात मात्र इच्छा होती की बीडकडे चाल, आपण जरा पाचंग्रीला जाऊ. आणि एक गोष्ट खरी आहे, खरंच मला तुम्ही जागे का बघायचं, पण तुम्ही माया पुढचे निघाले. तुम्ही इतके जागे होते की गाडी सुद्धा मला कोणकडे घ्यावं मलाही कळालं. त्याचं कारण सांगतो माय बापा, आज ज्या मायमावल्या बसल्यात ना, ही देशातली सगळ्यात मोठी क्रांती आहे. त्याचं कारण सांगतो, लेकरा बाळापेक्षा मोठं कुणी नाही या दुनियात. तुमचं राजकारण होईल, येईल, जाईल, तुम्ही पडताल, पुन्हा निवडून येताल. आणि एकदा जर लेकरं बाळ नोकरीतून आणि शिक्षणातून जर हुकले तर तुमच्या वाट्याला दहा पिढ्याचं विश्व दारिद्र्य आलं म्हणून समजा. आणि या राज्यातल्या करोडो माता मावल्यांचा जे विश्वास माझ्याबद्दलचा आहे, आपल्या लेकीला, आपल्या लेकरा बाळाला जरांगे पाटीलच मोठं करत, हे जे त्यांचा विश्वास आहे, ते विश्वास मीही तुटून दिलेला नाही आतापर्यंत दोन वर्षात. आणि पुढेही तुम्ही काळजी करू नका. सुख समाधानाचे जर दिवस बघायचे असले, संकटाला अगोदर सामोरं जावं लागतं. तुम्ही शेतात मायमावल्या रात्रंदिवस राबता, खुरपायला जाय, खत मारायला जाय, इच्छपाट्याचा विचार नाही केला. आपल्या बापानं सुद्धा त्यांच्या हातातली अवकाठी आणखी सुटली नाही. पिढ्यांना पार आपल्या मायबापांना स्वप्न बघितलं की माझ्या हातातलं कष्ट थोडंफार तरी कमी व्हावं, पोरगा किंवा पोरगी कुठंतरी नोकरीला लागावं, म्हणजे माझ्या वाट्याला आलेलं काबड कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येणार नाही. आणि आपण नेमकी तीच लढाई हातात घेतली म्हणून करोडो या राज्यातल्या मायमावल्या एका बाजूने यांचे लेकरं सावलीला बसवायचे. आपण तो उद्देश घेतला आणि बाहेर पडलो. यांच्या पोराला पोरीला जर नोकरी मिळाली तर कुठंतरी सुखाचा, आनंदाचा, सुखाचा घास आपल्याला खाता येईल. आपण फक्त काबड कष्ट रात्रंदिवस करतो, त्याच्यातून ना आपल्या लेकीचं सुख होतंय ना लेकाचं होत ना आपल्याही जीवाचं होत नाही. आपली जी परवड चालली, आपल्यावरती जे दारिद्र्य पसरलंय त्याला कुठंतरी आपण बाजूला ढकललं पाहिजे. मी विचार केला आपल्याला नाही सुधारायचं, कारण या गावात मी पंधरा सोळा वर्षापूर्वी आलो होतो. तुम्हाला माहित आहे का नाही मला माहित नाही. पंधरा सोळा वर्षापूर्वी आलो होतो, त्या दिवसापासून मी म्हणत होतो की एक दिवस मी मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर गुलाल फेकणार. शेवटी आपण ठरवलं की आपल्याला वाटलं झालं तरी चालेल, आपल्याला मोठं व्हायचं नाही. मी तुम्हाला ही पारावरची बैठक मध्ये राहिला म्हणजे आजपासून राज्यात पारावरच्या बैठका सुरू झाल्या. एक तर त्या सरकारला मिळत नाही, मी घेतोय काय काय मध्ये लावलेल्या घोंगडे बैठका, त्यांना घोंगडी म्हणजेच काय मिळणार नाही. ते म्हणले घोंगडी म्हणजे काय, घोंगडी म्हणजे काय, म्हणलं मला नाही माहित, तू जाऊन विचार तिकडे, तुम्हाला काहीच माहित नाही तर आम्हाला काय विचार. आता पारावची चावडीची बैठक म्हणलं का आता सात आठ दिवस ते डोकं खाजिणार आहेत, हे काय नवीनच आता. कारण पारावरती झालेला निर्णय तो विजय घेऊन येतो. पारावरचा गावाने केलेला अखंड हरिनाम सप्ताहाचा निर्णय असू द्या, ग्रामपंचायतचा असू द्या, गावाच्या एकीचा असू द्या, पारावर जी हाक ठोकली जाते त्या हाकेला पूर्ण गावाने ओ दिलेला असतो. येशीच्या आतमध्ये झालेले निर्णय येशीच्या बाहेर जाऊन विजय मिळवून देते. म्हणून या पाराच्या जुन्या आपल्या आजोबा पंजोबाच्या बैठकाला एवढं महत्व आहे.
की त्याला प्रत्येक घराघरात पण महत्व दिलं जातं. हे आता बऱ्याचशा शहरातल्या नोकऱ्या लागलेल्या माहित नाही काय मिळेल, पण आपण जुने शब्द पुन्हा समोर आणले, त्यामुळे जुने शब्द सापडायला त्यांना गुगलवर जावं लागतं. आणि गुगलवर एखादा शब्द टाकला नुसतं शून्य शून्य येतो, त्यांचा अर्थ सुद्धा त्यांना कळत नाही. म्हणजे आपल्या ज्या नाळ जोडलेल्या आहेत त्या नाळीशी ते राहिलेले नाही आता. त्यांचं आयुष्य एकदम वेगळं झालंय आणि आपल्या गावखेड्याच्या लोकांचं आयुष्य एकदम वेगळं झालं. त्यांना आपल्या कष्टाची जाणीवच नाही राहिली. मग आपल्या कष्टात जर जाणीव ठेवायची असली तर आपल्याला आपल्याला लढावं लागतं. म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगत होतो, आपण ठरवलं हे बघा गावकरी हो, माझ्यासाठी नाही, मी तुमच्या लेकराबाळासाठी लढतो या महाराष्ट्रातल्या. वेळ दिल्याशिवाय लेकरं सुखी होणार नाहीत आणि पुन्हा अशी संधी मराठ्याला येणार नाही. मी मगाशी सांगत होतो तुम्हाला, मला मोठा नाही व्हायचं. ज्या दिवशी मी असं ठरवलं मला मोठं व्हायचं, त्या दिवशी तुमचं वाटोळं झालेलं असणार. आणि ज्या दिवशी मी मला ठरवून घेईल की मला बरबाद व्हायचं, त्या दिवशी माझा समाज बरबाद होणार नाही. मी एका दिवसात श्रीमंत होईल, पण तुमचं वाटोळं होऊन बसेल. त्यापेक्षा आपण ठरवून घेतलंय, आपलं वाटोळं झालं, बरबाद झालं तरी चालेल, पण ह्यो समाज आणि यांचे लेकरं मात्र बरबाद होऊ द्यायचे नाही. आणि त्या शब्दाला आजपर्यंत मी जागलोय, त्याचं कारण सांगतो. पडलं काय बंद रोज पण ध्येय बंद पडशील तू. तिथे गोळगोळ तुम्ही गोळगोळ करूच नका. आरक्षणात तरी अशीच गोळगोळ आहे बरी. राहू काय गरमाच्या गरमते मला, पण तू काय गप्प उभा राहावं. लय उमरले तुम्हाला काय सांगावं, लय सांभाळ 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 अवघड असतं. यांना मोबाईल मी मागे कसं सांगलं मला मला माहिती. प्रत्येक वेळेला समाजाच्या हिताचा निर्णय करावा लागतो. त्याचं कारण आहे हा समाज आणि या मायामावल्या तेवीस तेवीस घंटे एका जागेवर बसून आहे. छोटे छोटे लेकरं मांडीवरती घेऊन कोणीही हल्लं नाही. तेवीस घंटे साधा सोपा विषय नाहीये.
मी तुम्ही माझ्यावर ठेवलेला विश्वास मला तुटू द्यायचा नव्हता. नसता मला काही पण दिलं असतं. तुम्हाला मायबाप काही फोनवर अजिबात बोलत नाही. हे जर केलं ना, त्या मायमावल्या तेवीस तेवीस घंटे रस्ते होते हो. मी जर ठरवलं असतं, आणि ते तुम्हाला पण माहिती, किती का पैसे दिले असते मला, किती का मंत्रीपद, आणि या समाजाला ऐकू शकत नव्हतो, कारण मी गद्दार अवलाद नाही. माझ्या समाजातले लेकरं एक एक अधिकारी बनायला लागलं, त्याच्यात लय मोठा आनंद आहे. त्या आनंदाला तुम्ही कशातच विकत नाही घेऊ शकत. मी त्या दिवशी आमच्या गावाकडून आंतरवालीकडे चाललो होतो. रस्त्यात पाडळसिंगीच्या पोरांनी थांबवलं. मायमावले हो, विशेष करून तुमच्यासाठी सांगतो.
विजय असो. लाख मराठा, लाख मराठा. जय शिवराय, जय शिवराय.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरांगे,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ की जय जिजाऊ, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचा मनोज जरांगे पाटलांचा एक मराठा,
जय, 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 जय शिवराय. विजय असो, विजय असो. लाख मराठा.
जय जिजाऊ, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
जय शिवराय. हम तुम्हारे साथ हैं,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. एकच दोन एकोणतीस जून संपले.